श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात चालक दिवस उत्साहात साजरा. शेकडो वाहन चालकांचा सहभाग. अधिकारी मान्यवरांनी दिला सुरक्षा संदेश. कर्तव्य, शिस्त आणि सुरक्षा या त्रिसूत्रीचा सन्मान म्हणून सतरा सप्टेंबर रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे चालक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी आयोजित नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शन कार्यक्रमास शेकडो वाहन चालक, नवीन परवाना घेण्यासाठी आलेले उमेदवार तसेच पासिंगसाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे यांनी भूषविले. प्रमुख अतिथींमध्ये प्रांताधिकारी श्री किरण सावंत पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक श्री दीपक परदेशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर बंड, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री अनंता जोशी, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री संदीप निमसे आदी मान्यवर उपस्थित होते. या दिवशी शहरातील तसेच महामार्गावर वाहन थांबवून एस टी चालक, ॲम्ब्युलन्स चालक, खाजगी गाड्यांचे चालक यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आरटीओ अधिकारी अनंता जोशी यांनी चालकांना संदेश दिला.
Thank you sir. Ganesh sir.
अरे वा, कुठले?
तिकडं आहे पेठचे.
किती वर्षापासून ड्रायव्हिंग करता?
झाले वीस पंचवीस वर्ष सर.
अरे वा, तुमचं अभिनंदन, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला. आज ड्रायव्हर दिवस है.
आज आजपर्यंत काही ज्या भगवानच्या कृपाने काही झालं नाही.
क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
पुढं नाही सांगताय. आज आजपर्यंत काही सिग्नल पण नाही तोडले कोणाचे.
क्या बात है, क्या बात है. नहीं, इनका आपका इतना अच्छा बीस पच्चीस साल का तजुर्बा है, उसका हम तहे दिल से अभिनंदन करते हैं.
हा सर.
आरटीओ श्रीरामपुर कार्यालय हमारे साहब की तरफ से आपका सत्कार.
ड्राइवर डे आज.
हा सर.
ऐसा नहीं गाड़ी किसी के लिए रुकाया, आपका अभिनंदन के लिए रुका.
हम्म आज ड्रायव्हर्स डे, वाहन चालक दिन, त्या सन्मान म्हणून तुमचं अभिनंदन. किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला ड्रायव्हिंगचा?
अठरा वर्ष.
अरे वा, एवढ्या अनुभवाचा आरटीओ श्रीरामपूर कार्यालय सन्मान करतं. तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
नियमांचे पालन करा, आपण स्वतः सुरक्षित राहाल व इतरांनाही सुरक्षित ठेवू शकाल. अपघाताच्या प्रसंगी जीव धोक्यात घालून मदत करणाऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. याविषयी अनंता जोशी यांनी दिली माहिती.
आज सतरा सप्टेंबर म्हणजेच आंतरराष्ट्रीय चालक दिन. हा चालक दिन कार्यालयातर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वाहन चालकाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या अर्थव्यवस्थेच्या रक्तवाहिन्या सुरळीत चालण्यासाठी वाहन चालक मोलाची भूमिका बजावतो.
अंधार असो की उजेड असो, रात्र असो किंवा विविध विविधतेने नटलेल्या भारत देशामध्ये एका विभागातून दुसऱ्या विभागात मग प्रवासी असेल, माल असेल इत्यादीची वाहतूक वाहन चालक अत्यंत सक्षमपणे करत असतो. या वाहन चालकाचा बऱ्याच वेळा आपल्याकडे सर्वात महत्त्वपूर्ण पण सर्वात दुर्लक्षित असं वर्णन केलं जातं. म्हणून या वाहन चालकाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी श्रीरामपूर कार्यालयाने वाहन चालक दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला. या कार्यक्रमास आपले अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे साहेब, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील साहेब, पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर साहेब, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक श्री परदेशी साहेब, या कार्यालयाचे ए आर टी ओ निमसे साहेब, पूर्ण स्टाफ, विविध वाहतूकदार संघटनेचे प्रतिनिधी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यालयातर्फे चालक दिनानिमित्त वाहन चालकांची आरोग्य तपासणी तसेच नेत्र तपासणी करण्यात आली. त्यांना चष्म्याचे वाटप देखील करण्यात आले. तसेच कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या विविध तालुक्यामध्ये आमच्या फ्लाइंग स्क्वॅड मार्फत विविध वाहन चालकांचा सन्मान देखील करण्यात येणार आहे. या निमित्ताने मी पुनश्च एकदा सर्व वाहन चालकांना व जनतेस उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर तर्फे वाहन चालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
श्रीरामपूर शहरातील अशोकनगर, हरेगाव फाटा परिसरातील चालकांचा विशेष सत्कार करून कर्तव्यपरायणतेचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचा यशस्वी आयोजनाबद्दल माहिती देताना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांनी सांगितली की श्रीरामपुरात चालक दिवसाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद हेच दाखविते की वाहन चालक वर्ग आता नियम व सुरक्षिततेबाबत सजग होत आहे.
रस्त्यावरती आर टी ओ बघतो, पोलीस बघतो, पोराला साहेब करायचंय, पण परिस्थिती असं वाटतं की तो पण ड्रायव्हरच होईल. मग काय वाईट आहे काका, करा ड्रायव्हर. त्याला ड्रायव्हर नाही करायचे. जे हाल मी अपेक्षा मी सहन करतोय, ज्या अडचणी मला आहेत त्या मला माझ्या मुलाला येऊ द्यायच्या नाही, असं ते लोक सांगायचे. त्यावेळेस कळायचं ड्रायव्हरची परिस्थिती काय. काश्मीरपासून निघालेला ड्रायव्हर कन्याकुमारीपर्यंत गाडी घेऊन येताना हजारो किलोमीटरचा प्रवास करत असताना त्या प्रवासात त्याला अनंत अडचणी येतात. परंतु त्याच्यात एक चांगली गोष्ट काय माहिती आहे का, मला जर काश्मीर ते कन्याकुमारी फिरायला जायचं असेल तर कमीत कमी पाच पन्नास हजार रुपये खर्च येईल. ड्रायव्हर आपला फुकट सगळ्यांना फुकट फुकट सगळा निसर्ग बघतो, इतका सुंदर निसर्ग बघतो. भारतातल्या त्या कोपऱ्यातले संस्कार, त्या कोपऱ्यातले संस्कृती शेवटपर्यंत घेऊन जातो. मला जर सांगितलं की तुम्हाला ह्या राज्यात काय चालतं माहिती आहे का, माहीत नाही. पण ड्रायव्हरला कुठल्या राज्यात कुठली गोष्ट चांगली खायला मिळते, कुठल्या गोष्टीत काय चांगलं आहे, आता तिथं काय क्लायमेट असेल, कुठल्या नदीला पूर आला असेल, कुठली नदी, अडी अडचणीमध्ये माझे ड्रायव्हर सगळ्या गोष्टी अनुभवतात. त्या घरी येऊन सांगतात, घरच्यांना अप्रूप नाही का, कारण डोळ्याने बघितलं नाही. टी व्हीवरती बघतात तेव्हा समजतं की काय हाल आहेत, परंतु ह्या चांगल्यासोबत दुःख पण आहे. आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्हाला अनंत आजार होऊ शकतात. का होतात? झोपच तीन चार तासाची हो.
तीन चार तासाची वरती झोप नाहीये. आम्ही घरी गेलो की आठ नऊ तास झोपतो, मोबाईल सायलेंट करून झोपतो. तुम्ही झोपू शकत नाही, कारण झोपले तर पेट्रोल डिझेल चोरीला जातं, बरोबर ना? झोपता येत नाही. त्याच्यामुळे चालकाच्या जीवनात अनंत अडचणी आहेत आणि या अनंत अडचणी पूर्ण करण्याचं किंवा या अनंत अडचणी दूर करण्याची जबाबदारी किंवा समाजाने त्या चालकांप्रती सद्भाव, त्यांनी केलेलं कर्तव्य, जसं मॅडमने सांगितलं कोविडच्या काळात तुम्ही घराच्या बाहेर पडलात म्हणून लोकांपर्यंत सामग्री पोहोचली. ए आय आलं, लोक म्हणतात ए आय आलं आता मला कोणाची गरज नाही. हो, ए आय आलं, पण ए आयमध्ये तुम्ही इथून तिथं उडून जाऊ शकत नाही. तुम्हाला जी वस्तू तुमच्या घरात लागणार आहे ती कुठल्या तरी गाडीतनंच येणार आहे आणि गाडी कोणीतरी चालक चालवणार आहे. प्रत्येक माणसाला चालकच कामात आहे. एखादी बाई गरोदर असेल, तिला दवाखान्यात टाइमवरती कोण पोहोचवतं? ड्रायव्हर. प्रत्येक घरात नवीन येणारा जीव हा त्या ड्रायव्हरवरती अवलंबून आहे. आणि स्मशानात शेवटी जाणारा माणूस आहे, कोण घेऊन जातं? वैकुंठधामचा गाडीवाला, तोही चालक आहे. चालक पहिल्यापासून तर शेवटपर्यंत गाडी आणि चालक महत्वाचा आहे. तर तुमच्या आयुष्यातले चांगले दिवस आणण्याची जबाबदारी पॅरेंटल ऑफिस म्हणून आर टी ओ डिपार्टमेंट आहे, आर टी ओ डिपार्टमेंटची जबाबदारी आहे. आणि मला सांगायला शोकांतिका वाटतं की आपण जसं रस्ता सुरक्षा अभियान राबवतो की अपघात कमी झाले पाहिजे, तसं आता आपण आंतरराष्ट्रीय चालक दिन साजरा करायला लागलो की समाजामध्ये चालकांप्रती, ड्रायव्हरांप्रती किंवा त्याला सारथ्या सारथी म्हणून जे जे म्हणून त्या नावाप्रती लोकांमध्ये सद्भावना, चांगले विचार आणि तुम्ही केलेल्या कर्तव्याची, कर्तृत्वाची जाण त्यांच्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा दिवस साजरा केला जातोय. परंतु सांगायला तरी शोकांतिका वाटते की आम्ही आमचं कर्तव्य तुमच्यापर्यंत अद्याप पोहोचू शकलेलो नाही. तुमचं जीवनमान, तुमचं आयुष्य, तुमचे चांगले दिवस आम्ही आणू शकलो नाही. रिक्षा टॅक्सी संघटनांसाठी स्वर्गीय आनंद दिघे महामंडळाची सरकारने स्थापना केली आहे. त्याद्वारे चालकांच्या मुलांना एज्युकेशनल लोन, आरोग्य विमा, अजून काही गोष्टी आणि पेन्शन चालू झालेलं आहे. तसं ट्रक ड्रायव्हर, बस ड्रायव्हर अजूनही त्या पद्धतीने संघटित नाही किंवा संघटित आहेत, परंतु त्यांचं आवाज आमच्यापर्यंत किंवा आमच्यापर्यंत पोहोचलेला आवाज आम्ही अजून वरती पाठवू शकलेलो नाही. त्याच्यामुळं त्यांच्या आयुष्यामध्ये अजून खूप चांगले दिवस यायचे बाकी आहेत. आयुष्य सुंदर आहे, ते अजून सुंदर करायचं आहे. ते सुंदर करण्यासाठी ड्रायव्हर सुंदर भेटला पाहिजे. तर या चालकांच्या प्रती खूप साऱ्या भावना आहेत, पण आम्ही अद्यापपर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या याच्यापर्यंत न्याय देऊ शकलो नाही, त्याच्याबद्दल मी विभागाच्या वतीने तुमची माफी पण मागतो. परंतु आजच्या आंतरराष्ट्रीय चालक दिनाच्या दिवशी तुम्हाला शब्द देतो की भविष्यात आम्ही प्रयत्न करू की तुमचं आयुष्य सुखकर, आनंददायी आणि अजून चांगलं कसं जाईल भविष्यात? लोक, जसं सरांनी सांगितलं की जो काहीच करू शकत नाही तो ड्रायव्हर होतो, तो लोक चॉईसने ड्रायव्हर प्रोफेशन निवडतील. हे दिवस भारतामध्ये येण्याची दिवस काही दिवसामध्ये यावेत अशी मी अपेक्षा ठेवतो. आजच्या.
वाहन चालक हेच खरे रस्त्यावरील जीवनरक्षक असल्याचे प्रतिपादन करत चालक दिवस सोहळा उत्साहात पार पडला. ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.